स्ट्रगल प्रत्येकाचंच असतं, पण कोणाला 2 वर्षात मिळेल, कोणाला 4 वर्षात मिळेल. मला साधारणतः 2016पासून माझा प्रवास आहे. राज्यसेवापासून किंवा सुरुवात केली. राज्यसेवा कुठे 1 मार्काने उडायचो, एकदा तर 0.33 मार्काने पण उडालो आहे. असे कुठे मग PSI, कुठे काय, असे भरपूर मेन्स पण दिले आहेत. नंतर करोना आला. करोनामध्ये त्याच्या अगोदर मेन्सला बसून असं वाटायचं की मी क्लास 2 सहज काढून टाकेल. आणि करोनामध्ये ते म्हणत नाही का, नदीला पूर आला, माझे स्वप्न होऊन गेले असं, म्हणजे माझे स्वप्नही गेले. त्यानंतर प्री पण क्वालिफाय व्हायचं नाही. नंतर रेल्वेची जाहिरात आली होती. रेल्वेच्या जाहिरातीसाठी आलो, म्हटलं 2 महिने अभ्यास करून झालं तर ठीक आहे, नाहीतर मग आपलं आपलं मस्तपैकी शेती करायची. त्याकरता आलो. त्यानंतर ग्रुप सीची जाहिरात आली. एवढी मोठी जाहिरात आली, MPSCच्या इतिहासात आज याच्या अगोदर कधीच आली नव्हती. म्हटलं 7000 जागा आल्या तेव्हा मी आणि माझा भाऊ, म्हणजे मग आमच्या घरी म्हशी येतो, म्हशींना खोंडे कापत होतो. तर भावाला म्हटलं मी जर झालो तरच वापस येईल, नाही तर पुन्हा वापस येणार नाही घरी. तो म्हणे असं नको बोलू, होऊन जाईल म्हणे तुझं. तर मग नशिबाने साथ दिली. कट ऑफ पण कमी लागला, मला मार्क चांगले होते पण कट ऑफ कमी लागला आणि बसलो, मेन्सला बसलो. मेन्सला बसलो तर मग अभ्यास पण चांगला केला. मग अशोक मास्तर आम्ही सोबतच अभ्यास करायचो. मेन्सला पण चांगले मार्क्स आले, परंतु मग टायपिंगला क्वालिफाय व्हायचं होतं. टायपिंग एवढी जिकरीची भयंकर होती, तो अनुभव सांगणं म्हणजे आता पण अंगाचं थरकं होते, कारण की प्री झाली, मेन्स झाली आणि 10 मिनिटाचा पेपर असतो, त्या 10 मिनिटात तुम्ही ठरवणार आहे की पोरगा क्वालिफाय होणार आहे का डिस्क्वालिफाय होणार आहे. तर ते टायपिंग देत होतो मी, तर टायपिंगला माझे हात थरथर करत होते एकदम, आणि थरथर हात थरथर थांबतच नव्हतं. त्यानंतर ते मॅडमला सांगितलं, म्हटलं मॅडम मला पाणी आणून द्या. मॅडम पळतच गेले एकदम आणि पाणी आणून दिलं त्यांनी. पाणी घेतलं तरी पण हात थरथर थांबत होतं. अक्षरशः डोळ्यातून अश्रूही चालू होते. तरी पण मग पॅसेज मारला, 17 सेकंद राहिले होते तेव्हा पॅसेज पूर्ण झाला आणि वाटलं की अरे कदाचित होऊ शकतं आपलं, पण 1490 स्ट्रोक बसले होते. पृथ्वीचे काय 1500चे प्लस प्लस मायनस 2 असे काहीतरी बसले होते, 14 1502 असे काहीतरी. मला वाटायचं की अरे माझं होईल का नाही. पृथ्वी आणि आम्ही मग संध्याकाळी दाजींनी आम्हाला पार्टी दिली होती. दाजींना भाचा झाला होता त्यामुळे. तर मग ते चिकन, त्यांनी चिकनची पार्टी दिली, ते चिकन अक्षरशः गिळलं जात नव्हतं. म्हणजे कोणाला तो आणि जास्त आता उगाच ते स्ट्रगल सांगण्यात काही अर्थ नाही, या सगळ्यांनी जवळपास माझा स्ट्रगल पाहिलेला, त्यांच्यासोबतचा अभ्यास केलेला आहे. पण एक गोल सेट करा, उगाच 4-4 5-5 वर्ष आपल्या आयुष्यातले घालण्यात काय असं अर्थ नाही. 1-2 वर्ष करा, जर होत असेल तर ठीक आहे, प्लॅन बी करा आणि त्यानंतर अभ्यास करा, पण आयुष्यातला उमेदीचा काळ घालू नका यामध्ये. MPSC हे काही सर्व काही नाही आहे, एवढं सांगून थांबतो. धन्यवाद.